आजच्या व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्हाला जरा आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे मित्रांनो. एक वर्तुळ पूर्ण झालं आहे, खरंच एक वर्तुळ पूर्ण झालं आहे. आजपासून 50 वर्ष आधी shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महाराष्ट्रातल्या स्थानिक मराठी भाषिक भूमिपुत्रांच्या न्याय्य हक्कांसाठी एक उपक्रम सुरू केला होता, ज्याचं नाव स्थानिक लोकाधिकार समिती. shivsena स्थापन झाल्यानंतर स्थानिक लोकाधिकार समितीची स्थापना झाली. स्थानिक लोकांच्या अधिकारासाठी लढणारी, झगडणारी ही समिती सुरुवातीच्या काळात वादग्रस्त ठरली, कारण सेना स्टाईल आंदोलनांमधला हिंसाचार. ओरिजिनली खळ खट्याक हे शिवसेनेचंच बरं का, पण नंतरच्या काळात म्हणजे काळाच्या ओघात ते बोथट होत गेलं आणि नंतर दशकांच्या अंतरानं मनसेनं त्यावरची पुटं हटवली, घासून पुसून लख्ख करत हे नव्यानं खळखट्याक पुन्हा बाजारात आणलं आणि त्याचा आवाज घुमवला. गंमत अशी आहे की आज स्थानिक लोकाधिकारच्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित एका कार्यक्रमात चक्क सुमार केतकर अध्यक्ष बनवले गेले होते त्या कार्यक्रमाचे. तर आपला भांडूपचा सुरमा भोपाली, जो त्या काळात सेनेच्या ठाकरेंच्या विरोधात आपल्या लेखणीतून गटारगंगा प्रसवायचा, तोही आज साहेबांनी एअर इंडियावर कसा मोर्चा नेला, त्या नंदा नावाच्या अधिकाऱ्याच्या कानाखाली कसा आवाज काढला, हे मोठ्या अभिमानाने सांगत होता. आणि असं असताना आम्ही केलं आम्ही केलं असा सूर लावत होता. अरे तुझ्या भाषेत सांगायचं झालं ना तर तेव्हा तू गोधडीत मुतत होतास, रंगशाहीचा होता फक्त. तो सुमार केतकरही सेनेच्या हुकुमशाहीबद्दल खरडेघाशी करत त्याच्या पेनातली शाई संपवत होता. उबाठा आणि स्थानिक लोकाधिकारचं हे दुर्दैव पहा की ही बोटचेपी मंडळी आज तुमच्या व्यासपीठावरून ज्ञान देत आहेत शिवसैनिकांना. याला कोणी चांगलं लक्षणही म्हणेल की हे नतद्रष्ट 70च्या दशकात सेनेला विरोध करत होते, पण आज यातला एक तर आमचा नेता बनून बसलाय, तर दुसरा पांढरपेशी पत्रकार भगव्याखाली भाषणं ठोकतोय. मित्रो, असाच एक डोमकावळा बगळा कधी काळी त्याला खतरूड वाटणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या सध्या प्रेमात पडलेला आहे. आज याच कावळ्या बगळ्यांची परेड घेऊयात आपण. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. सगळ्यात आधी हमीदाबाईच्या कोठीवरच्या निर्भया बानोची कहाणी तुम्हाला सांगायची आहे मला. अनेकांना वाटतंय की भाजपच्या लोकांनी या बानोची गाडी अडवून त्याला ठोकला, गाडी फोडली म्हणजे चांगलीच अद्दल घडवली, तर हे साफ चूक आहे. हा फालतूचा स्टंट होता, फालतूचा स्टंट. विशंभर चौधरी आणि asimsarode जी नावं आहेत तीच घेतली मी, काय त्याला काय त्याचं विडंबन वगैरे केलेलं नाही आहे आज, कारण विषय गंभीर आहे. यांची किंमत काय होती कालपर्यंत?
या विशंभर अफीम बिफीम जे आहेत ना, ते काय किंमत होती? अर्थात खरी किंमत जॉर्ज सोरोसच्या मुंबईतल्या एजंटलाच माहिती असेल म्हणा यांची, पण सामाजिक किंमत काय होती? आता मला सांगा, तो बागले किती बागडला, यूट्यूबवर पण त्याच्याकडे लोक ढुंकून बघत नव्हते. आज त्याला मोठं करायची सुपारी घेतल्यागत काही नादान भाजपवाले त्याच्या मागं लागले. गाडीवर हल्ला काय, त्याच्या सभा उधळणं काय, तो जेवढा बेताल बडबड करेल तेवढाच खलनायक ठरेल. पण त्याला एक चापट मारलीत ना तुम्ही तर तो शहीद हुतात्मा बनून विक्टीम कार्ड खेळणार आहे, हे तुमच्या लक्षात येत नाही. याच्यावर अनेकदा हल्ले झाले असं हा स्वतःच सांगतो. त्यातला एक हल्ला हा खोटा होता हे त्यानंच कोर्टात सांगितलेलं आहे, वर कोर्टाची माफी मागितलेली. मित्रो, हे सगळे डावे, हे जे आहेत ना सगळे डाव्या विचारांचे सो कॉल्ड कावेबाज पत्रकार, यांना काही झालं तरी उजवा विचार हा भारतात रुजायला नकोच आहे. तो मोठा होताना बघून तर यांचा पोटशूळच उठतो आणि साहजिकच आहे, त्यामुळेच हे सारं योजनाबद्ध रीतीनं सुरू आहे. तर बागले परवापासून सगळ्यांना मुलाखती देत सुटलाय, माझ्यावर किती हल्ले झाले, ते माझ्या कुठे कुठे शिवसैनिकांनी ब्लेड मारले, हे सगळं सांगतोय. फक्त ह्याच्यावर नाही तर पाठीवर ब्लेड मारला होता, मग मी ॲडमिट होतो 1.5 महिना वगैरे हॉस्पिटलमध्ये. ज्या शिवसैनिकांनी याच्या नको त्या जागेवर ब्लेड मारला त्याच शिवसैनिकांनी परवा याला भाजपच्या मारेकऱ्यांपासून वाचवलं असंही सांगतोय. एवढा जीवघेणा हल्ला पण याला किंवा त्या सरोदेला, विशंभरला ना खरचटलं ना ओरखडलं. भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाबद्दल आणि त्या अनुषंगानं लालकृष्ण अडवाणींना दंगेखोर म्हणणाऱ्याला तोडा असं न म्हणता त्याची गाडी तोडा असा आदेश कोणी बरं दिला असेल? बागले, आपला नौटंकी बागले प्रत्येक मुलाखतीत एक किस्सा आवर्जून सांगतो, माझ्यावर झालेला पहिला हल्ला अर्थात शिवसैनिकांनी केलेला. कारण काय तर सेनेचा फोर्ट भागात निघालेला मोर्चा नंतर लूटपाट करत संपला होता आणि शिवसैनिकांनी काय काय लुटलं तर महिलांच्या अंतर्वस्त्राचं एक शोरूम लुटलं, त्यातल्या ब्रा ब्रेसियर्स लुटल्या आणि मग कुणाला नेऊन दिलं माहीत नाही असा हा बाबा सांगतो. अगदी हसत हसत सांगतो.
<laughs> अरे खूप लांबची, म्हणजे तू आता सगळा इतिहासच विचारतोयस मला, पण सांगतो मी तुला. पहिला हल्ला माझ्यावर 1979 ला झाला, तो शिवसेनेने केला होता आणि मी दिनांकचा संपादक होतो. आम्ही एक कव्हर स्टोरी केली होती. दिनांक हे संडे टाईप मॅगझिन होतं, म्हणजे वृत्त साप्ताहिक ज्याला म्हणतात ते होतं. त्या मॅगझिन शिवसेनेने एक दंगल घडवली होती मुंबईमध्ये आणि सीमा प्रश्नावर मोर्चा काढला होता आणि त्यावेळेचं व्हीटी स्टेशन लुटलं होतं. म्हणजे इतकं लुटलं होतं की तिथे ब्रेसियर्सचे काही शोकेस होत्या त्याही पळवून नेल्या शिवसैनिकांनी. ते त्या कोणाला भेट दिल्या मला माहिती, <laughs> पण ते लुटले होते त्यांनी. मुद्दा असा आहे की त्यानंतर आम्ही कव्हर स्टोरी केली शिवसेनेवर. हेडिंग होतं आवाज कुणाचा, शिवसेनेचा. आणि मी त्यातला शी फक्त दीर्घ केला, बाकी काही केलं नव्हतं. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची मुलाखत मी स्वतः घेतली होती.
आणि शिवसेनेचं जे चांगलं काम आहे स्थानिक लोकाधिकार समिती वगैरे, त्याच्यावर एक सेक्शन होता. बाळासाहेबांनी मला स्वतःचं व्यंगचित्र काढून दिलं होतं त्या मुलाखतीसाठी, लक्षात घे. पण अतिउत्साही असतात काही लोक. तिथे छबू झारापकर नावाचा शिवसेनेचा नगरसेवक होता ग्रँट रोडला, जिथे आमचं ऑफिस होतं. त्यांनी माणसं पाठवून माझ्यावर हल्ला केला. बीएसटीचे कामगार, म्हणजे आमची प्रेस होती वडाळ्याला, बरोबर दुपारी 1 वाजता हल्ला झाला. त्याच वेळेला बीएसटीचा लंच टाइम झाला आणि शेकडोच्या संख्येने कामगार बाहेर आले आणि मध्ये पडले म्हणून मी वाचलो. तेव्हा मला ब्लेड मारली होती याच्यावर, माझ्या पाठीवर, आणि मी KM मध्ये होतो 2 दिवस.
हीच बातमी त्यानं त्याच्या साप्ताहिकात छापली म्हणून शिवसैनिक संतापले आणि बागलेला पडली. आता हा किस्सा सांगताना बागले शिवसेनेनं महिलांसाठीची अंतर्वस्त्र लुटली हे सांगताना सेनेच्या अंतर्वस्त्रांनाच हात घालतो. हे जे स्वतःला तीक्ष्ण बुद्धी समजतात ना आणि दुसऱ्यांना मनोरुग्ण म्हणतात, त्या महान उद्धवजींच्या लक्षात येत आहे का? सुमार केतकर काय, हा बागले काय, हे लोक मिळून तुमच्या अगतिकतेचा फायदा घेत तुमच्यावर एक प्रकारचा बौद्धिक बलात्कार करतायत, हे सुद्धा जाणवत नसेलच. कारण सत्तेच्या लालसेची भूल चढली आहे तुम्हाला, ॲनेस्थेशिया दिलाय बागले आणि कंपनीने. त्या बेहोशीत नको नको ते फालतू लोक बाळासाहेबांनी घडवलेल्या हिंदुत्ववादी विचारांच्या कमनीय अप्सरेला ओरबाडून घेत आहेत, हे दिसतच नाही, जाणवतच नाही. एकेकाळी माननीय बाळासाहेबांनी या सुमार लोकांना आपल्या वाहनेजवळही उभं केलं नव्हतं, झोड झोड झोडायचे ते आम्ही. पण आज त्यातलाच एक बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी, ठाकरे म्हणजे कसपटा समान जणू काय, ठाकरे यांनी नाही तर ठाकऱ्यांनी असा तुच्छतादर्शक उल्लेख करत यांच्याच व्यासपीठांवर नेता बनून बिनधास्त बागडून जातो. हातवारे काय करतो, डोळे काय गरगरा फिरवतो बुबुळं, आणि ते you wait and watch, you wait and वॉचवालं इंग्रजी काय, पण पक्षप्रमुखांना काय घंटा कळते, हे आपलीच वाजवतायत. तो बागले आता राऊतांच्या स्क्वॉडमध्ये जॉईन झाला होता मध्यंतरी, सेनेची उरली सुरली काढायला. त्यात आज सुमार केतकरही आले, मागे ते समाजवादी आले होते, कम्युनिस्टही आलेत, वंचित किंचित, B grade, C grade, MIM वगळलं तर सगळेच आलेत. आता हे मिळून कसले पिसून काढतात ना यांचे 52 पत्ते बघा. तर मित्रो, बागले बोललाय, ज्या शिवसैनिकांनी माझ्या ह्याच्यावर वस्त्राचे वार केले होते त्याच सैनिकांनी मला पुण्यात वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावली. सेनेच्या चुकीच्या वर्तणुकीवर काळानं उघडलेला हा सूड आहे. नाही बागले, काळानं नाही तर ब्रा लुटणाऱ्या सैनिकांच्या कथा सांगून तूच या शिल्लक सेनेची अब्रू लुटतोय. पण ते मंदबुद्धीच्या नेत्यांना दिसत नाही, जाणवत नाही, समजत नाही, कारण त्यांची गात्र गलित झालेली आहे. त्यांना सत्ता मिळणार, मुख्यमंत्रीपद मिळणार या भुलीचं इंजेक्शन दिलेलं आहे. इंजेक्शन सत्तेच्या लालसेतून उत्पन्न झालेला प्रचंड विखारी ॲनेस्थेशिया आहे.
प्रचंड विखारी ॲनेस्थेशिया. आता या ॲनेस्थेशियाच्या प्रभावाखाली, अंमलाखाली हे काय काय करणार आहेत, कुणाला काय बोलतील, मनोरुग्ण बोलतील, कुणाला मंदबुद्धी बोलतील. ते बोलतात ना, आपण असे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. हीच अवस्था आजच्या या उबाठा सेनेची झाली. यांच्या अंगीकृत उपक्रमांचे म्हणजे अगदी स्थानिक लोकाधिकार समितीसारख्या एवढ्या मोठ्या समितीचा आज सुवर्ण महोत्सव आहे आणि त्या सुवर्ण महोत्सवी यांच्या व्यासपीठावर सुमार केतकर दिसतात. यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं नसेल. आज बाळासाहेब असते तर त्यांना नक्कीच वाईट वाटलं असतं. वागळे काहीतरी सांगतो, मी त्यांची शेवटच्या काळात घेतलेली मुलाखत, बाळासाहेबांनी माझा हात हातात घेतला, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, बाळासाहेबांना पश्चाताप झाला होता. अजिबात नाही, हे सगळं खोटं असणार, सगळं खोटं असणार. बाळासाहेब हा वाघ होता, त्याने एकदा जे केलं ते कधीच अमान्य केलेलं नाही आहे. बोललो म्हणजे बोललो, मी बोललो, जा काय करायचं ते करा. तो वाघ आपल्या उतार वयात किंवा आपल्या संधी काळात, म्हणजे ज्या वेळेला आयुष्याचा सांज समय होता तो, त्या अशा म्हणून काय उपरती झाली आणि ह्या बागळेचा हात हातात घेऊन त्याला त्याची माफी मागितली, अशक्य आहे. हे सगळं सगळं आहे ना ते हे सहानुभूती लाटण्याचं एक साधन आहे. सहानुभूती लाटण्याचा प्रकार चालू आहे. तर ही सहानुभूती यांना किती तारणार आहे आणि कुठे नेऊन गाडणार आहे देवाला ठाऊक. मित्रो, पण मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी उभी राहिलेली ही संघटना shivsena, तिची ही अवस्था. आता त्या संघटनेच्या ज्या वेगवेगळ्या पोटशाखा आहेत, त्या पोटशाखांची जी महत्ता आहे, जी किंमत आहे, ती मराठी माणसाला विचारा. स्थानिक लोकाधिकार समितीच्या लढ्यामुळं, झगड्यामुळं आणि त्यांनी जे जे आंदोलनं उभी केली होती मराठी माणसांसाठी, मराठी तरुणांसाठी, त्यातून अनेकांची घरं, कुटुंब उभी राहिलेली आहेत, नोकऱ्या लागलेल्या आहेत. आणि हे एक मराठी माणूस म्हणून मी कधीच विसरणार नाही. पण त्याही किल्ल्यांना अशा पद्धतीनं सुरुंग लावण्याचे जे उद्योग, हा बागले, सुमार केतकर, विशंभर चौधरी, तो अफीम फरोदे, सगळी हमीदाबाईची कोठी आणि त्या कोठीवरच्या ह्या nirbhay bano मिळून धंद्याला लावणार आहे. तुमचा धंदा तुम्हाला लखलाख. एक मराठी माणूस म्हणून आज सकाळी जे पाहिलं त्याने व्यथित झालो, वाईट वाटलं म्हणून हा उपद्व्याप केला. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.